सर्वांना नमस्कार. मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता चौथी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे इयत्ता चौथीसाठी आपल्याला मंथन परीक्षेसाठी दोन पेपर असतात. जो पहिला पेपर असणार आहे आपला मराठी आणि गणित या विषयांसाठी असणार आहे आणि दुसरा जो पेपर असतो तो आपला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयांसाठी असतो. तर आज आपण पहिला जो पेपर आहे मराठी आणि गणित, त्यामधील आपण मराठी या विषयातील वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे या घटकातील उतारा व त्यावर आधारित प्रश्न या प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. तसेच उतारा व त्यावर आधारित कशा प्रकारे प्रश्न येतात, त्या प्रश्न आपण कशा प्रकारे सोडवायचे याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, घटक पहिला आहे वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे. यामध्ये उपघटक आहे उतारा व त्यावरील आधारित प्रश्न. तर बालमित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला एक उतारा दिला असतो, तो उतारा आपण काळजीपूर्वक वाचून घ्यायचा असतो. त्या उतारातील जे मुख्य घटना, प्रसंग, संवाद, वर्णन नीट आपण काय करायचं, काळजीपूर्वक वाचन करायचं आणि प्रश्न विचारल्यानंतर जे प्रश्नांचे पर्याय दिलेले असतात त्या सर्व प्रश्नांचा आपण विचार करायचा आणि उतारातील मजकुराच्या क्रमाने दिलेलेच प्रश्न असतात, असे नाही केव्हा केव्हा मागे पुढे देखील प्रश्न दिलेले असतात. तर आपण ते प्रश्न काळजीपूर्वक वाचायचे, दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचायचे आणि प्रश्नांची उत्तरं आपण सोडवायची आहे. फक्त उत्तरावरील प्रश्न सोडवताना आपण वेळेचं भान ठेवावं लागतं, कारण प्रश्न प्रकारात आपला जास्त वेळ जाण्याची शक्यता असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपलं जास्तीत जास्त वाचन करणे, शब्दसंग्रह वाढविणे हे गरजेचं असतं. उतार्यावर आपल्याला जास्तीत जास्त 2 किंवा 3 प्रश्न विचारले जातात. तर आता आपल्याला एक नमुना प्रश्न दिला आहे, आपण तो नमुना प्रश्न पाहूया आणि त्यावरील काही प्रश्नांचा सराव देखील करूया. पहा, सर्वप्रथम मी उतारा वाचतो, त्यानंतर खाली प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवूया. पहा, जानेवारी महिना सुरू झाला की सगळ्यांना वेध लागतात ते मकर संक्रांतीचे. पौष महिन्यातील या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. संक्रांतीपासून दिवसाचा कालावधी काहीसा मोठा होत जातो. संक्रांतीच्या अगोदर आई, आजी वगैरे मंडळींची धावपळ सुरू होते. तिळगुळ व गुळांच्या पोळ्या बनविण्यासाठी आणि मुलांना वेध लागतात ते पतंग उडवण्याचे. 14 जानेवारीच्या मकर संक्रांतीच्या आधीच आभाळभर निरनिराळ्या रंगाचे पतंग भराऱ्या घ्यायला लागतात. काटलेले पतंग नेमके आपल्या हातात पडावेत यासाठी लहान मुलांची धावपळ सुरू होते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. या दिवशी खिचडी, तीळ घालून केलेले बाजरीची भाकरी, वांगी, पावटा, गाजर व संक्रांतीवाल यांची भाजी असे ऋतूप्रमाणे शरीरासाठी आवश्यक असणारे पदार्थ केले जातात. महाराष्ट्राप्रमाणे भारतातही मोठ्या उत्साहाने मकर संक्रांती साजरी केली जाते. आता बालमित्रांनो, आपण हा उतारा वाचला. आपण जर एकंदरीत उतारा वाचला तर आपल्याला समजतं की या उतार्यामध्ये मकर संक्रांती या सणाविषयी माहिती दिलेली आहे की मकर संक्रांत कोणत्या महिन्यामध्ये असते, मकर संक्रांतीला कोणत्या वस्तू करतात, मुलं कोणता खेळ खेळतात याबाबत माहिती दिलेली आहे. तर आता त्यावर काही प्रश्न विचारलेत पहा. तर पहिला प्रश्न आहे, लहान मुलांची धावपळ कशासाठी असते? आता पर्याय पहा, खाली पर्याय दिले 4. एक आहे निरनिराळ्या रंगाचे पतंग तयार करण्यासाठी, 2 आहे भोगीच्या दिवशी तयार केलेले पदार्थ खाण्यासाठी, 3 आहे काटलेले पतंग पकडण्यासाठी आणि 4 आहे आई व आजीला गुळाच्या पोळ्या बनविताना मदत करण्यासाठी. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर पहा, लहान मुलांची धावपळ कशासाठी असते, तर इथं दिले इथं आपण दिसते काटलेले पतंग नेमके आपल्या हातात पडावेत यासाठी, म्हणजे उत्तर आपलं असणार आहे काटलेले पतंग पकडण्यासाठी, म्हणजे पर्याय क्रमांक 3. तर परीक्षेमध्ये आपल्याला 4 वर्तुळ दिले असतात, त्यामध्ये 1, 2, 3, 4 असे पर्याय दिलेले असतात. तर या ठिकाणी आपलं उत्तर क्रमांक 3 असल्यामुळे आपण 3चं वर्तुळ या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, मकर संक्रांतीच्या अगोदर मुलांना कशाचे वेध लागतात? एक आहे फटाके उडविण्याचे, दुसरा रंग खेळण्याचे, 3 आहे तिळगुळ व गुळाच्या पोळ्या बनविणे आणि 4 आहे पतंग उडविण्याचे. तर आता आपलं उत्तर असणार आहे पतंग उडविण्याचे, म्हणजे पर्याय क्रमांक 4, 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल गोल करायचं आहे. पुढे आहे 3, मकर संक्रांत हा सण भारतीय सौर वर्षातील कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? वरच पाहता आपलं दिले पौष महिन्यात, म्हणजे पर्याय एक आहे जानेवारी, 2 आहे पौष, 3 आहे माघ आणि 4 आहे श्रावण. तर पर्याय क्रमांक 2 उत्तर असणार आहे पौष. या ठिकाणी आपण 2चं वर्तुळ गोल करायचं आहे अशा प्रकारे. तर हा नमुना उतारा होता. आता आपण काय प्रत्यक्ष काही उतार्यांचा सराव करणार आहोत. पहा, या ठिकाणी एक उतारा दिला आहे. सर्वप्रथम उतारा काळजीपूर्वक वाचायचा, त्यातील मेन घटना, पात्र, प्रसंग, स्थळ आपण लक्षात ठेवायचे. आता मी सर्वप्रथम एक उतारा वाचतो पहा. छत्रपती संभाजीनगर शहरापासूनच जवळ असलेला देवगिरी किल्ला हे मराठवाड्यातील एक सुंदर प्रेक्षणीय स्थळ. या किल्ल्याला दौलताबादचा किल्ला असेही म्हणतात. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो एका चक्रव्यूहासारखा आहे, म्हणूनच किल्ला पाहताना पर्यटकांना मार्गदर्शनाची गरज असते. बाले किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी भुयारासारखे रस्ते व असंख्य पायऱ्या आहेत. किल्ल्याची तटबंदी शिळा कापून बनवलेली असल्याने त्याला फार घसरण आहे. या किल्ल्यात चीनी महालाच्या डावीकडून एका बुरुजावर एक प्रचंड तोफ आहे. या तोफेच्या मागील बाजूच्या टोकावर आकार मेंढ्याच्या तोंडासारखा आहे, म्हणून या तोफेचा मेंढा तोफ आहे. या किल्ल्यात सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, खिलजी, तुगलक, बहमनी, निजामशाही, मोगल राज्यकर्त्यांनी येथे आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. दौलताबादच्या जवळच वेरूळच्या जगप्रसिद्ध लेण्या आणि घृष्णेश्वराचे मंदिर आहे. या ठिकाणी एक छोटीशी सहल होऊ शकते. आता आपण जर हा उतारा पाहिला तर या उतार्यामध्ये देवगिरी किल्ला की जो दौलताबाद किल्ला या नावाने देखील ओळखला जातो त्याची माहिती दिलेली आहे. तो कशा प्रकारे आहे त्याबाबत माहिती दिलेली आहे. त्यावर कोणत्या कोणत्या राज्यांनी राज्य केले याविषयी माहिती दिली आहे. तर आता खाली एक प्रश्न दिला आहे पहा आपल्याला की खालीलपैकी दौलताबाद किल्ल्याचे वैशिष्ट्य कोणते? आता पर्याय पहा, एक आहे हा किल्ला पाण्यात आहे, ब आहे या किल्ल्याच्या तटबंदी शिळा कापून बनवलेली आहे, हा किल्ला चक्रव्यूहासारखा आहे. ड आहे या किल्ल्यात चीनी महालाच्या उजवीकडे एका बुरुजावर अनेक तोफा आहेत. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर यामध्ये पहा आपले पर्याय खाली दिलेत, फक्त ब आणि क, दुसरा आहे फक्त क, त्यानंतर प्रश्न तिसरा आहे अ आणि ड आणि प्रश्न पर्याय क्रमांक चौथा आहे अ ब क ड. आता किल्ल्याचे वैशिष्ट्य पहा. आता हा किल्ला पाण्यात आहे का नाही, म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर नसणार आहे. या किल्ल्याची तटबंदी शिळा कापून बनवली आहे का? हो, शिळा कापून बनवली. आपल्याला या ठिकाणी दिसते की या किल्ल्याची तटबंदी शिळा कापून बनवली असल्याने तिथे घसरण आहे. त्यानंतर हा किल्ला चक्रव्यूहासारखा आहे का? हो, हा किल्ला चक्रव्यूहासारखा आहे, म्हणून पर्यटकांना मार्गदर्शनाची गरज असते. म्हणजे आणि ड जर आपण पाहिला तर या किल्ल्यात चीनी महालाच्या उजवीकडे एक बुरुजावर तोप अनेक तोप आहे, तर उजवीकडे नाही तर इथं डावीकडे असायला पाहिजे, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. म्हणजे अ आणि ड चुकीचं आहे, तर बरोबर कोणतं असणार आहे? ब आणि क. म्हणजे फक्त ब आणि क पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी असणार आहे. आपलं 1 हे उत्तर या ठिकाणी बरोबर असल्यामुळे 1चा पर्याय आपण या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे पहा, देवगिरी किल्ल्याजवळ कोणत्या लेण्या आहेत? आता हे सोपा प्रश्न, 1 आहे घारापुरी, 2 आहे कार्ले, 3 आहे वेरूळ आणि 4 आहे पितळखोरा. तर आपल्याला माहित आहे देवगिरी किल्ल्याजवळ कोणत्या लेण्या दिल्यात आपल्याला? वेरूळच्या, म्हणजे जगप्रसिद्ध वेरूळच्या लेण्या दिल्यात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 3, जमिनीखालील गुप्त मार्ग या शब्दाबद्दल कोणता शब्द उतार्यात आला आहे? आता जमिनीखालील गुप्त मार्ग म्हणजे भुयार. पर्याय 1 आहे चक्रव्यूह, 2 आहे तटबंदी, 3 आहे रस्ता आणि 4 आहे भुयार. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण अशा प्रकारे या ठिकाणी गोल करायचं आहे. तर आपण आता उतारा वाचला आणि उतार्यावरील 3 प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे सोडवायची ते समजून घेतलं. आता दुसरा उतारा पहा, आपल्याला या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे आणखी तो आपण वाचूया, त्यावर काही प्रश्न दिलेले आहेत ते सोडवूया आपण. बेडकांना सतत पाण्याजवळ किंवा पाण्यात राहावे लागते. त्यांची कातडी कोरडी पडली तर बेडूक मरतात. पावसाळ्यात बेडकांची कातडी ओली राहते. उन्हाळ्यात बेडूक ओलसर जमिनीत पायाने खोल खणून त्यात जाऊन बसतात. पावसाळ्यात खाल्लेल्या अन्नाच्या साठ्यावर उरलेले 7-8 महिने ते सहज राहू शकतात. ओलसर जमिनीतून जेवढा प्राणवायू येतो तेवढा त्यांना पुरतो. पाऊस पडला की जमिनीत झिरपलेल्या पाण्याच्या स्पर्शामुळे बेडकांना पावसाची खबर मिळते. मग सगळे बेडूक अचानक जमिनीवर येतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की इतके दिवस बेडूक कोठे होते. आता आपण जर हा उतारा पाहिला तर यामध्ये बेडकाविषयी माहिती दिली, बेडकांचे काही वैशिष्ट्ये दिलेत की ते त्यांची त्वचा कशी असते, ते कशा प्रकारे अन्न न खाता देखील राहू शकतात, ते कुठे जातात, याविषयी सर्व माहिती दिली आहे. तर यातील सर्वात महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण लक्षात ठेवायचे आणि काही प्रश्न दिलेत पहा. बेडूक केव्हा मरतात? आता पाहिजे दिलंय, बेडकांना सतत पाण्याजवळ किंवा पाण्यात राहावे लागते आणि त्यांची कातडी कोरडी पडली तर मरतात. आता प्रश्न पर्याय पहा, 1 आहे कातडी ओली राहिल्यावर, 2 आहे पाण्यात राहिल्यावर, 3 आहे कातडी कोरडी पडल्यावर आणि 4 आहे पाण्याजवळ राहिल्यावर. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे 3चा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे, कारण त्यांची जर कातडी कोरडी पडली तर ते मरतात. आता पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 2, बेडूक या प्राण्याविषयी उतार्यातील अयोग्य विधान कोणते, म्हणजे चुकीचं विधान कोणते आहे बघा. एक आहे पावसाळ्यात बेडकाची कातडी कोरडी असते. 2 आहे जमिनीत झिरपलेल्या पाण्याच्या स्पर्शामुळे बेडकांना पावसाची खबर मिळते. 3 आहे हिवाळ्यात खाल्लेल्या अन्नाच्या साठ्यावर बेडूक उरलेले 7-8 महिने सहज राहू शकतात. आणि 4 आहे बेडकांना सतत पाण्याजवळ किंवा पाण्यात राहावे लागते. आता जर आपण सर्व पर्यायाचं नीट निरीक्षण केलं तर आपल्याला अयोग्य म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे शोधायचं आहे. पाहिजे दिले पावसाळ्यात बेडकांची कातडी कोरडी असते, तर आपण जर सुरुवात पाहिली तर पहा बेडकांना सतत पाण्याजवळ राहावे लागते आणि पावसाळ्यात बेडकाची कातडी ओली असते ते दिले, इथं दिले कोरडी, म्हणजे हे चुकीचं आहे, अयोग्य विधान आहे. पुन्हा ब, जमिनीत झिरपलेल्या पाण्याच्या स्पर्शामुळे बेडकांना पावसाची खबर मिळते, तर हे बरोबर आहे. त्यानंतर हिवाळ्यात खाल्लेल्या अन्नाच्या साठ्यावर बेडूक उरलेले 7-8 महिने सहज राहू शकतात. आता हिवाळ्यात आहे का पावसाळ्यात, म्हणजे हे देखील चुकी झाले चुकीचे. त्यानंतर सॉरी अ आणि क झालं चुकीचं. बेडकांना सतत पाण्याजवळ किंवा पाण्यात राहावे लागते हे बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जर नीट निरीक्षण केलं तर या ठिकाणी अ आणि क हे चुकीचं आहे, अयोग्य विधान आहे. अ आणि क कुठे आहे बघा, तर पर्याय पहा खाली फक्त अ आणि क हे पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणून या ठिकाणी आपण 1चं वर्तुळ गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढे प्रश्न तिसरा, माहिती मिळणे या अर्थाचा कोणता वाक्यप्रचार उतार्यात आला आहे. आता माहिती मिळणे बघा, खबर मिळणे, कोरडे पडणे, प्रश्न पडणे, विश्वास पटणे. तर माहिती मिळणे म्हणजे खबर मिळणे. दिले ना की जमिनीत झिरपलेल्या पाण्याच्या स्पर्शामुळे बेडकांना पावसाची खबर मिळते म्हणजे माहिती मिळते, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपलं बरोबर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. तर आता आणखी एक उतारा पाहूया आणि त्यावर काही प्रश्नांची उत्तरे आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. पहा, नदी सारखी वाहत होती, डोंगरावरून स्वच्छ पाणी आणत होती, तीरावरच्या लोकांना, पशुपक्ष्यांना, झाडाझुडपांना, शेतमळ्यांना ते देत होते, सगळ्यांना सुखी करीत होती. तिला कोणी देवता म्हणत, माता म्हणत, तिची स्तुती करत. मग नदीला आनंद व्हायचा, ती उत्साहाने काम करायची. नदीला स्वच्छतेची फार आवड. पशुपक्षी व माणसे घाण करायची, नदी घाण वाहून न्यायची, सगळे स्वच्छ करायची. ती कुणावर रुसली नाही, रागावली नाही. माणसे आणि गाई गुरे, पशुपक्षी सगळ्यांना स्वच्छ ठेवावे, आसपासचा परिसर स्वच्छ करावा, सगळ्यांना स्वच्छ पाणी द्यावे असेच नदी करत होती. नदी नेहमी वाहत असते, दुसऱ्यांना उपयोगी पडते. स्वच्छ पाण्याची नदी, तिथे असते समृद्धी. अनेक वर्षे लोटली, नदीच्या तीरावरील वस्ती वाढली, शहरे वाढली, गिरण्या सुरू झाल्या, कारखाने सुरू झाले, घाणीचे ढिगारे वाढले, सांडपाणी वाढले, सगळेच बिघडले. पाणी म्हणजे जीवन आणि त्यावर निसर्ग आणि प्राणीमात्रांचा जीवन अवलंबून असते. हे पाणी दूषित न करता जपून वापरावे हा मोलाचा संदेश नदी आपल्याला देते. तर या उतार्यामध्ये नदी कोणकोणते कार्य करते याबाबतची माहिती दिलेली आहे. नदीचं प्रदूषण कशामुळे होतं याबाबतची संपूर्ण माहिती दिल्याचं आपल्याला दिसून येतं. आता आपण काही प्रश्न पाहूया. पहा, नदीचे स्वच्छ पाणी कोणाला उपयोगी पडते? एक आहे पहा नदी काठावरील लोकांना, दोन आहे पशुपक्ष्यांना, तीन आहे झाडे झुडपांना व शेतमळ्यांना आणि चार आहे सर्व पर्याय बरोबर. आता जर आपण नीट पाहिलं तर नदीचं पाणी सर्वांनाच उपयोगी पडते, लोकांना असेल, पशुपक्ष्यांना असतील किंवा झाडाझुडपांना, त्याचबरोबर शेतमळ्यांना. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर असणार आहे, सर्व पर्याय बरोबर. तर पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी सर्व पर्याय बरोबर आहे हे गोल करायचं आहे. पुढे प्रश्न पहा, वरील उतार्यात आई व पाणी या शब्दासाठी अनुक्रमे कोणते समानार्थी शब्द आलेले आहेत? एक आहे जननी देवता, दोन आहे माता जीवन, तीन आहे देवता जीवन आणि चार आहे जल आणि माता. आता जर आपण उतार्यामध्ये पाहिलं तर आपल्याला पहा आईसाठी माता हा शब्द आलेला आहे आणि पाणीसाठी जीवन हा शब्द आला आहे, म्हणजे माता आणि जीवन म्हणजे पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. 2 हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे, म्हणून 2ला आपण अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, नदी आपल्याला कोणता संदेश देते? आता पर्याय पहा, 1 घाणीचे ढिगारे नदीत टाकावे, 2 आहे नदीचे स्वच्छ पाणी दूषित करावे, 3 नदीचे पाणी दूषित न करता जपून वापरावे, गिरण्या व कारखाने सुरू करून प्रदूषण वाढवावे. तिन्ही पर्याय, चारही पर्यायाचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला सहज समजतं की नदी आपल्याला काय संदेश देते, की नदीचे पाणी दूषित न करता जपून वापरावे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी बरोबर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचं आहे. तर आपण आणखी एका उतार्याचा सराव करूया. पहा, आता मी सर्वप्रथम उतारा वाचतो. प्रत्येक देशाची ओळख करून देणारे एक सर्वसामान्य राष्ट्रीय चिन्ह असते. या चिन्हास राष्ट्रमुद्रा किंवा राज्यमुद्रा असेही म्हणतात. चार सिंहाची मुद्रा हे आपले राष्ट्रीय चिन्ह आहे. पंख पसरलेला गरुड हे अमेरिकेचे राष्ट्रीय चिन्ह आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह सम्राट अशोकाने सारनाथ येथे उभारलेल्या स्तूपावरून घेतले आहे. एका बैठकीवर चार सिंह एकमेकाकडे पाठ व चार दिशांना तोंड करून उभे आहेत. बैठकीच्या चारही बाजूवर मध्यभागी धर्मचक्र असून त्याच्या खाली दोन्ही बाजूंना धावणारा घोडा व बैल आहे. कोणत्याही एका दिशेने समोरून पाहिल्यास तीन सिंह दिसतात. त्याखाली देवनागरी लिपीत सत्यमेव जयते असे लिहिलेले आहे. राजमुद्रेतील सिंह हे सामर्थ्याचे, पुरुषत्वाचे प्रतीक आहे. घोडा हे उत्साह आणि वेग व गतीचे प्रतीक आहे. बैल हा कामसूपणा, खंबीरपणा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. चक्रामध्ये 24 आरे आहेत. चक्र काल, गती, प्रगती व्यक्त करते. राष्ट्राचा इतिहास, परंपरा, श्रद्धा व आकांक्षा या राज्यमुद्रेत सूचित केल्या जातात. आता आपल्याला या ठिकाणी आपलं राष्ट्रीय चिन्ह राजमुद्रा याविषयी माहिती दिलेली आहे, त्याचे वैशिष्ट्ये दिलेले आहेत. तर त्यावर आधारित आपल्याला 3 प्रश्न विचारित पहा. आपण या प्रश्नांची आता उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. पहिला प्रश्न आहे की भारताच्या राजमुद्रेत एकूण किती सिंह आहेत? आता पर्याय पहा, 1 आहे 3, 2 आहे 2, 3 आहे 4 आणि 4 आहे 5. आता आपण जर इथं निरीक्षण केलं तर आपल्याला समजतं की भारताच्या राष्ट्रमुद्रेमध्ये एकूण 4 सिंह आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे.
पुढे आहे, भारताच्या राज्यमुद्रेतील बैल हा प्राणी कशाचे प्रतीक आहे? एक आहे पहा गती, दोन आहे कामसूपणा, तीन आहे सामर्थ्य आणि चार आहे उत्साह. तर या ठिकाणी आपल्याला परिच्छेदामध्ये दिसतं किंवा उतार्यामध्ये पाहिलं तर आपल्याला समजतं की बैल हा कामसूपणाचं आणि खंबीरपणाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणजे कामसूपणा या ठिकाणी पर्याय दिलेला आहे, त्यामुळे आपण पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी निवडायचा आहे. 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. 2 आहे राजमुद्रेतील चक्रामध्ये 24 आरे असतात. 3 आहे भारताची राजमुद्रा सारनाथ येथील स्तूपावरून घेतली आहे. आणि ड आहे राजमुद्रेवर सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य लिहिलेले आहे. आता आपण जर नीट निरीक्षण केलं तर पंख पसरलेला गरुड हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे का? नाही, ते आहे अमेरिकेचं, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. त्यानंतर राजमुद्रेतील चक्रामध्ये 24 आरे आहेत, तर हे बरोबर आहे, म्हणजे ब बरोबर आहे, म्हणजे एक झालं. पुन्हा भारताची राजमुद्रा सारनाथ येथील स्तूपावरून घेतली आहे, हे देखील आपलं बरोबर असणार आहे. आणि शेवटी ड आहे राजमुद्रेवर सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य लिहिलेलं आहे, तर आपण पाहतो राजमुद्रेवर सत्यमेव जयते हे लिहिल्याचं आपल्याला दिसून येतं खाली. म्हणजे या ठिकाणी ब क ड हे 3 आपलं या ठिकाणी बरोबर असणार आहे. 3 म्हणजेच पर्याय क्रमांक 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे परीक्षेमध्ये गोल करताना एक लक्षात ठेवायचं आपण की आपल्याला 4 वर्तुळ दिलेले आहेत, त्यापैकी जे पर्याय बरोबर आहे तो आपण निवडायचा आणि त्याला संपूर्ण गोल करायचा, अर्धवट गोल करायचा नाही, घाईघाई करायची नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीसाठी जो आपला पहिला घटक आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करा, त्यामधील उतारा व त्यावरील आधारित प्रश्न कशा प्रकारे येतात, त्या प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे, तसेच काही नमुना प्रश्नांचा देखील सराव केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या एका नवीन व्हिडिओसह तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.